दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी माजी आमदार दिलीप माने यांची बिनविरोध निवड झाल्यानंतर सर्वत्र जल्लोष व्यक्त करण्यात आला. बाजार समितीचे नूतन सभापती माजी आमदार दिलीप माने यांच्या या निवडीबद्दल मेट्रो कास्ट तसंच the न्यूज प्लस परिवाराच्या वतीनं the news plus चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार यांनी दिलीप माने यांची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मागील 25 ते 30 वर्षाचा बाजार समितीचा असलेला अनुभव आता शेतकऱ्यांच्या हितासाठी कामी येणार असून शेतमालाची चोरी, शेतकऱ्यांवर होणारा अन्याय निश्चितच थांबणार असून शेतकरी बांधवांच्या हिताचे निर्णय आता घेण्यात येणार असल्याची ग्वाही माजी आमदार दिलीप माने यांनी यावेळी तात्यासाहेब पवार यांना बोलताना दिली. तसंच शेतकरी बांधवांनी आपल्यावरचा विश्वास दाखवूनच केलेली ही निवड मी माझ्या कार्यातून सार्थ ठरवेन, असं देखील दिलीप माने यावेळी म्हणाले. तसंच यावेळी मेट्रोकास्ट आणि the news plus परिवाराच्या वतीनं देण्यात आलेल्या शुभेच्छांबद्दल दिलीप माने यांनी आभार व्यक्त करत धन्यवाद दिले.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता मला सगळं शेतकऱ्यांनी आणि सभासदांनी विश्वास ठेवून निवडून दिलं, तर शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय आणि सगळ्याला विश्वासात घेऊन, व्यापारी, आडते, आम्हाला सुद्धा, तोलार असू द्या, आमचे कर्मचारी असू द्या आणि आमचे सर्व संचालक मंडळ यांच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्याच्या हिताचे जास्तीत जास्त जे निर्णय असतील आणि शेतकऱ्याच्या फायद्याचे, ते आम्ही या पुढील कालावधी घेणार आहे. आणि मागचा 20-25 वर्षाचा अनुभव असल्यामुळं त्याचा फायदा नक्कीच हे शेतकऱ्यांना होईल. आजच्या ठिकाणी आम्ही एवढंच बोलू शकतो.
शेतकऱ्याच्या हिताचे प्राधान्य कोणत्या कामाला आपण हे करणार, प्राधान्य देणार?
शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय म्हणजे मालाची चोरी, शेतकरी निवास, शेतकऱ्यांना अजून काय नवीन योजना महाराष्ट्र शासनाच्या, केंद्र शासनाच्या, मार्केट फेडरेशनच्या जे काही करता येते ते प्राधान्यानं म्हणजे तात्काळ करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.